मित्रांनो, लोकसभा निवडणुका जशा जशा जवळ येऊ लागलेल्या आहेत तसं तसं एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होताना आपण बघत असतो. या गोष्टी व्हायलाही पाहिजे, कारण त्या लोकशाहीमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाच्या आहेत. परंतु काही गोष्टींचा विचार आपण खूप बारकाईने करण्याची गरज आहे आणि त्यातीलच एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय सामान्य व्यक्तीलाही भारताला कसं गंडवल्या जातंय, आपल्या जनतेला कसं गंडवल्या जातंय, त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड हा भारतातील सगळ्यात मोठा घोटाळा ठरणार आहे का याबद्दलचा. तर मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली इलेक्टोरल बॉन्ड बद्दल घोषणा करण्यात आली. अरुण जेटलींनी याबद्दल घोषणा केली आणि इलेक्टोरल बॉन्ड आपल्याकडे अस्तित्वात आलाय. आता नेमके इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे काय ते सगळ्यात आधी समजून घेऊया. तर इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे काय? समजा मी एक सामान्य व्यक्ती आहे, तर मी माझ्याकडे असणारे काही पैसे बँकेकडे ठेवणार आहे आणि बँक मला त्याबद्दल एक कुपन देणार आहे. हे कुपन नंतर मी कुठल्याही एखाद्या राजकीय पक्षाला देणगी म्हणून देऊ शकतो. तर इन शॉर्ट काय, माझा पैसा मी बँकेकडे दिला, तो पैशाच्या बदल्यात त्यांनी मला कुपन दिलंय आणि हे कुपन मी कुठल्या तरी राजकीय पक्षाला दिलेलं आहे. आता राजकीय पक्षाला याचा अर्थ मी देणगी दिलेली आहे त्या कुपनच्या माध्यमातून. मग राजकीय पक्षांनी काय करायचं आहे, तर पंधरा दिवसांच्या आत ते कुपन बँकेमध्ये जमा करून त्याची जेवढी काही कॅश आहे, म्हणजे मी समजा साधारणतः मी एक हजार रुपयांचं कुपन घेतलंय, मी एक हजार रुपयांचं कुपन एक्स या पक्षाला दिलं, त्या पक्षाने पंधरा दिवसाच्या आत बँकेत जायचं, ते कुपन जमा करायचं आणि एक हजार रुपये स्वतःकडे घ्यायचे आणि ते स्वतःच्या पक्षाच्या विकासासाठी कामासाठी वापरायचं. तर इन शॉर्ट काय, तर माझ्या इच्छेनुसार मी देणगी देणार आहे आणि ती पक्षांना मिळणार आहे. जर वरवर जर बघितलं तर याच्यामध्ये कुठल्याही गैरप्रकार आपल्याला दिसून येत नाही, कारण माझी इच्छा आहे मला कुठल्या राजकीय पक्षाला देणगी द्यायची आहे आणि माझा एखादा आवडता राजकीय पक्ष असेल, माझ्या तत्वांवर विचार करणारा असेल, माझ्या विचारांवर चालणारा असेल, जनतेच्या भल्यासाठी काम करणारा असेल, तर अशा पक्षाला मदत करणं माझं कर्तव्य आहे, कारण हेच लोकशाहीमध्ये पाहिजे असतं. मग आता झालंय काय, आता या इथपर्यंत तर आपल्याला असं वाटतं अरे वा, इलेक्टोरल बॉन्ड तर खूप चांगली गोष्ट आहे, पण याच्यामध्ये आता एक छुपी गोष्ट आहे, ती म्हणजे काय, मी एक हजार रुपयांचं जेव्हा यांच्या बँकेकडून कुपन घेतलं होतं तेव्हा बँकेने मला शब्द दिलेला आहे की तुमची माहिती कुणालाही कळणार नाही. इन शॉर्ट ही गुप्त देणगी आहे आणि ज्या ज्या गोष्टी गुप्त असतात तिथे तिथे घोटाळा होण्याच्या शक्यता सगळ्यात जास्त असतात.
बरं चला, गुप्त ठेवण्याबद्दलही हरकत नाही. मग बँकेला समजा माहितीच नाहीये की मी कोणाला पैसे दिलेले आहे, बरोबर? कारण मी कुपन घेतलेलं, बँकेने माझा डेटा घेतलेला नाही, कारण त्या कुपनवरती कोणाचंही नाव नाहीये. मी कुठल्या पक्षाला दिलंय, त्या पक्षाने तिथे दिलं तर त्यांना त्याचंही माहिती नाही आहे. म्हणजे इन शॉर्ट काय, माझे आणि पक्षातली जी लिंक आहे ती कुणालाही कळणार नाही. हीच खरी गोम आहे इलेक्टोरल बॉन्ड याच्या घोटाळ्यातली. आता या सगळ्या गोष्टी होत असताना खरंच सामान्य व्यक्ती एखाद्या राजकीय पक्षाला स्वेच्छेने किती देणगी देऊ शकतो? एक हजार रुपये, दहा हजार रुपये, एक लाख रुपये, परंतु कोट्यावधी रुपयांमध्ये देणग्या देणारा सामान्य व्यक्ती असू शकतो का? तर नाही. तो शंभर टक्के व्यावसायिक असणार आहे, तो कॉन्ट्रॅक्टर असणार आहे, तो ठेकेदार असणार आहे. आणि मग अशाच लोकांनी या देणग्या एखाद्या राजकीय पक्षाला दिल्या तर याचा अर्थ ते त्यांच्याकडून त्याचा फायदा घेणार नाहीये का? तर शंभर टक्के कुठलाही कॉन्ट्रॅक्टर, कुठलाही बिझनेसमॅन एखाद्या राजकीय पक्षाला तेव्हाच मदत करतो जेव्हा त्याच्या दहा पट नव्हे तर शंभर पट इन्कम तो कमवणार असतो. व्यावसायिक लोकांचा एक सरळ साधा हिशोब असतो, जहां से सौ रुपये निकल रहे वहां पे एक रुपया बिंदास खर्च करो. याचाच अर्थ एक रुपयाच्या बदल्यात शंभर पटींनी जास्त कमाई या लोकांना करायची आहे, म्हणूनच यांनी राजकीय पक्षांना देणग्या दिल्या. आणि राजकीय पक्षांनी वेगवेगळ्या सत्तेच्या माध्यमातून या लोकांना ठेकेदारी देणे, यांना कॉन्ट्रॅक्ट देणे, यांना इन्कम देणे ही खरी या घोटाळ्यातली गोम आहे. म्हणजे जर एखाद्या राज्यामध्ये किंवा केंद्रामध्ये एखाद्या पक्षाचं सरकार असेल तर एखादा एखादी कंपनी, एखादा कॉन्ट्रॅक्टर त्या पक्षाला देणगी देणार आणि त्याच्या शंभर पटीने जास्त मोठमोठी टेंडर हा स्वतःला मिळवणार. याचाच अर्थ आपले पैसे, आता कॉन्ट्रॅक्टर काय करतोय, सरकारकडून पैसे काढतोय. सरकारकडून पैसे काढताना तो दहा पटीने जास्त काढतोय कारण सरकारला त्यांनी फायदा दिलेला आहे, आणि तो दहा पटीने जास्त पैसे घेतोय, ते सगळे पैसे म्हणजे आपल्या टॅक्सचे पैसे आहेत. इन शॉर्ट, सामान्य जनतेने काबाड कष्ट करून सरकारला भरलेला टॅक्स गैरपद्धतीने खर्च करण्याचा हा सगळा सगळ्यात मोठा घोटाळा सध्या तरी दिसून येतोय. आता या घोटाळ्याला लपवण्याचा किती प्रयत्न झाला ते समजून घ्या. खरं तर सगळ्यात सुरुवातीला एस बी आयने सुप्रीम कोर्टाला डेटा द्यायला टाळाटाळ केली. सुप्रीम कोर्टाने त्यांना झापल्यानंतर त्यांनी डेटा दिला, परंतु डोनर्सचा डे डेटा आणि कंपन्यांनी पक्ष म्हणजे पक्षांचा डेटा हा त्यांनी सेपरेट ठेवला, जेणेकरून या दोघांची लिंक त्यांना लावता येणार नाही. परंतु सुप्रीम कोर्टाने परत एकदा त्यांना खडसावल्यानंतर एस बी आयने हा डेटा उघड केला आणि उघडकीस केलेल्या डेटामध्ये हे लक्षात येत आहे की भारतीय जनता पक्षाकडे साधारणतः पन्नास टक्के इलेक्टोरल बॉन्डमधला पैसा एकट्याकडे गेलेला आहे. दुसऱ्या पद्धतीने जर आपण बघितलं तर पश्चिम बंगालमधील टी एम सीकडे जवळपास बारा टक्के इलेक्टोरल बॉन्डमधील पैसा गेलेला आहे. म्हणजे या दोनच पक्षांनी साधारणतः बासष्ट टक्के इलेक्टोरल बॉन्डमधील पैसा स्वतः दाबलेला आहे आणि बाकी भारतातील सगळे छोटे मोठे पक्ष मिळून उरलेला अडोतीस टक्के पैसा डिस्ट्रीब्यूट झालेला आहे. आता या इलेक्टोरल बॉन्डबद्दल वेगवेगळे राजकीय पक्ष जास्त का बोलत नाहीये, तर त्यांनी सुद्धा या माध्यमातून पैसा वसूल केलेला आहे. इन शॉर्ट काय, तर वसुली खंडणी लिगलाइज करणारा हा कायदा दोन हजार सतरा मध्ये आपल्या जनतेच्या माथी मारण्यात आला, आपल्याला लपून आपल्याला फसवण्यात आलं, आपल्याला गंडवण्यात आलं. तेलगी घोटाळ्यापेक्षाही मोठा घोटाळा आपल्या समोर घडला आणि आपल्याला कळालं नाही. याच्यामध्ये बँक, राजकीय पक्ष आणि कंपन्या सगळेजण साथीदार आहेत आणि या सगळ्यांना मिळून जुळून आपल्याला गंडवलेलं आहे. आता याच्यामध्ये काही गोष्टी जर बघितल्या तर हे डोनर्सच्या ज्या कंपन्या आहे त्यांची जर माहिती घेतली तर असं लक्षात येत आहे की या कंपन्यांवरती कधी काळी ईडी, सीबीआय यांच्या रेड पडलेल्या होत्या आणि त्यांनीच सगळ्यात जास्त सरकारच्या पक्षांना डोनेट केलेलं आहे. ज्या ज्या कंपन्यांनी डोनेशन केलं आहे त्यांना पुढच्या काहीच महिन्यांमध्ये मोठमोठाले प्रोजेक्ट मिळालेले आहे आणि तशा कंपन्यांची नावं जसं फ्युचर गेमिंग असेल, मेगा इंजिनिअरिंग असेल, मायनिंग असेल, या कंपन्यांची नावं सुद्धा आता ढळढळ समोर आलेली आहे. सुप्रीम कोर्ट आणि या कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टींना लावून धरणारे, या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेणारे, या सगळ्या गोष्टींचे पुरावे मांडणारे सगळे वकिलांची टीम यांचा आपण खरं तर धन्यवाद केलं पाहिजे की या लोकांमुळे आपल्याला किती गंडवल्या जातं हे आता उघडकीस झालेलं आहे. परंतु सामान्य माणसाला अजूनही हा कॉन्सेप्ट काय नेमका कळालेला नव्हता, तोच सांगण्याचा प्रयत्न केला आम्ही या छोट्याशा व्हिडिओमधून. आपणही जर आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल तर इलेक्टोरल बॉन्डबद्दलची सगळ्यात जास्त जनजागृती करण्याची गरज आहे, म्हणून हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला अजून जर बघायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.